नमस्कार मित्रांनो, मी आहे गणेश पवार आणि आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मी या यूट्यूब चॅनलवरती सर्व शासकीय योजनांविषयीची, शासकीय नोकऱ्यांविषयीची माहिती देत असतो. मी आज आपणास शेतकऱ्यांसाठी जी पीएम किसान ही योजना आहे या योजनेबद्दलची माहिती देणार आहे. तसेच पीएम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी दरमहा 500 रुपये या हिशोबाने वर्षाचे 6000 रुपये दिले जातात. तसेच पीएम किसान योजनेअंतर्गत 4 महिन्यातून एकदा 2000 रुपये जमा केले जातात. असेच वर्षातून 3 वेळा 2-2 हजार रुपये जमा केले जातात. या योजनेअंतर्गत पीएम किसान योजनेअंतर्गत आतापर्यंत 17 हप्ते देण्यात आलेले आहेत. 17 हप्त्याअंतर्गत जे पैसे लोकांना खात्यावरती मिळाले आहेत ते त्यांचं eKYC झालेलं आहे त्यामुळे मिळाले आहेत. तसेच त्यांचं खातं DBT link आहे त्यामुळेच मिळालेले आहे. आता 18वा हप्ता शेतकऱ्यांसाठी लवकरच दिला जाणार आहे. 18वा हप्ता 5 ऑक्टोबर 2024 या दिवशी आपल्या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी हे रिलीज करणार आहेत. परंतु ज्या शेतकऱ्यांचं eKYC झालेलं आहे तसेच त्यांचं बँक खातं DBT link आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे येणार आहेत. त्यामुळं आपलं eKYC झालेलं आहे का हे चेक करा. आपलं eKYC झालेलं असेल तर आणि तरच आपल्याला हा येणारा 18वा हप्ता मिळू शकेल. आपलं बँक खातं DBT link असेल तर आणि तरच आपल्याला हा 18वा हप्ता मिळणार आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहात की आपणास 18वा हप्ता मिळण्यासाठी eKYC कसं करायचं, मोबाईलवरून eKYC करता येणार आहे. मोबाईलवरून eKYC कसं करायचं, तसंच जर eKYC करण्यासाठी लागण्याची प्रोसेस काय आहे ती पूर्ण प्रोसेस मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता आपण पहा. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल बटन प्रेस करा. चला तर मग लवकर पाहूया eKYC करण्याची प्रोसेस. नमस्कार मित्रांनो, आपण सर्वप्रथम गुगल ब्राउझरमध्ये pmkisan.gov.in असं वेबसाईट टाकून घ्या. ती वेबसाईट टाकल्याच्या नंतर आपण अशा गव्हर्नमेंटच्या पीएम किसान सम्मान निधी या वेबसाईटवरती येतात. या वेबसाईटला इथं कोपऱ्यात भाषा आपली बदलून घ्या. इथं क्लिक करून मराठी भाषा करा, म्हणजे आपणास पूर्ण इंटरफेस मराठीमध्ये दिसेल. मराठीमध्ये दिसल्याच्या नंतर त्यानंतर खाली स्क्रोल करा. नवीन शेतकरी नोंदणी, eKYC असे ऑप्शन्स आपणास दिसतेच. या ठिकाणी लिहिलेलं आहे पहा, माननीय पंतप्रधान 5 ऑक्टोबर 2024 रोजी पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता जारी करतील. पीएम किसान नोंदणीकृत शेतकऱ्यांसाठी eKYC अनिवार्य आहे. OTP आधारित eKYC PM किसान पोर्टलवरही उपलब्ध आहे, म्हणजे आपण जिथं आता पाहतोय ती, किंवा बायोमेट्रिक आधारित eKYC साठी जवळच्या CSC केंद्रात संपर्क साधला जाऊ शकतो. बायोमेट्रिक eKYC साठी आपण जवळच्या CSC E सेवा केंद्र इथं जाऊन आपणास PM किसानची KYC करायची असं सांगितल्यानंतर आपली ती KYC करून देतील. आणि जर मोबाईलवरनं करायची असेल ती पद्धत मी आपणास सांगणार आहे मोबाईलवरनं कशी करायची. तर अगोदर आपली eKYCची स्थिती जाणून घ्यायची की पैसे कोणाला भेटतील किंवा कोणाला भेटणार नाहीत हे आपण माहीत करून घेऊ. तर खाली स्क्रोल करायचे. खाली स्क्रोल केल्याच्या नंतर तुमची स्थिती जाणून घ्या, तुमची स्थिती जाणून घ्या यावरती क्लिक करा, किंवा इंग्लिशमधील असेल तर नो your status असे असेल या ठिकाणी नो your status यावरती क्लिक करायचं आहे. आपल्यासमोर असा इंटरफेस येईल. तुमचा नोंदणी क्रमांक जाणून घ्या, नोंदणी क्रमांक प्रविष्ट करा. या ठिकाणी नोंदणी क्रमांक प्रविष्ट करायचा आहे आणि इथं कॅप्चा कोड टाकायचा आहे व OTP मिळवावरती क्लिक करायचा आहे. OTP आपला जो मोबाईल नंबर रजिस्टर्ड असेल त्यावरती जाणार आहे. आणि जर आपणास नोंदणी क्रमांकच माहीत नसेल तर इथं क्लिक करून नोंदणी क्रमांक माहीत करून घ्यायचा आहे. मग टाकल्याच्या नंतर इथं कॅप्चा एंटर करायचा आहे. कॅप्चा व्यवस्थित वाचून घ्यायचा, एंटर करून घ्यायचा आहे OTP. आपल्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल, नो your status. त्या अंतर्गत आपले registration number, date of registration, name of farmer, father पूर्ण नाव दिसेल, ॲड्रेस, मोबाईल नंबर. त्याच्यानंतर एलिजिबिलिटी स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पहा आपणास लँड सीडिंग दिसेल, eKYC status आणि आधार बँक सीडिंग. या तिन्ही ठिकाणी हिरवी टिक पाहिजे आणि यस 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 लिहिलेलं पाहिजे, तर आणि तरच आपल्याला 18व्या हप्त्याचे पैसे प्राप्त होतील. लँड सीडिंग यस पाहिजे, eKYC status yes पाहिजे आणि आधार बँक सीडिंग यस पाहिजे. यातील एक जरी नो असेल तर आपणास हे पैसे प्राप्त होणार नाहीत. eKYC status जर नो असेल तर ते eKYC आपण CSC केंद्रातून करू शकता किंवा मोबाईलवरूनही करू शकता. आधार बँक सीडिंग हे आपणास बँकेत जाऊन करावं लागणार आहे व लँड सीडिंग आपणास आपल्या येथील तलाठी कार्यालयामध्ये जाऊन करावं लागणार आहे. चला तर आता eKYC कसं करता येईल ते पाहूया आपण. ते करण्यासाठी आपण या वेबसाईटवरती मुख्य पानावरती आल्याच्या नंतर या ठिकाणी eKYC असा इथं एक ऑप्शन दिसेल किंवा खाली स्क्रोल केल्याच्या नंतर या ठिकाणी एक eKYC option दिसेल. दोन्हीपैकी कुठेही क्लिक करू शकता. eKYCच्या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर आपणास आधार नंबर एंटर करा इथं टाकेल व सर्च करा. आपला आधार नंबर मी आता एंटर करून घेतो. इथं एक आधार नंबर टाकल्याच्या नंतर सर्च बटनावरती क्लिक करा. त्याच्यानंतर आपलं जर eKYC झालेलं असेल तर आपणास eKYC is already done असा मेसेज येईल. आणि जर eKYC झाले नसेल तर आपली eKYC करण्यासाठीचा आपला OTP आपल्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती जाईल व त्याच्यानंतर तो OTP इथं एंटर केल्यानंतर आपली eKYC done असा मेसेज येईल. चला तर मग अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व बेल बटन प्रेस करा. यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास पाहण्यास सर्वप्रथम प्राप्त होतील. ही माहिती महत्त्वपूर्ण होती. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे सर्वांना eKYC कशी करावी ही माहिती प्राप्त होईल व 18व्या हप्त्याचा लाभ सर्वजण घेऊ शकतील. लवकरच 18वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. चला तर मग भेटूया अशाच एका पुढील व्हिडिओमध्ये.